नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे वादग्रस्त मंत्री धनंजय मुंडे यांना त्यांच्या पक्षाने मानाचं पान दिलं आहे. आगामी महापालिका आणि इतर निवडणुका लक्षात घेता रणनीती आखण्यासाठी राष्ट्रवादीने म्हणजे राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा पवार यांनी एक कोर ग्रुप बनवला आहे. अजितदादा आणि आणखी सहा जण या कोर ग्रुपमध्ये आहेत. म्हणजे राष्ट्रवादीचे दिग्गज नेते या कोर ग्रुपमध्ये आहेत. अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, वळसे पाटील यांच्या आणि सोबत धनंजय मुंडे. म्हणजे निवडणुकांच्या दृष्टीने रणनीती आखणे, संघटना भक्कम करणे वगैरे वगैरे जबाबदाऱ्या या कोर ग्रुपमध्ये दिलेल्या आहेत. आणि त्यात मुंडेंना घेतलंय. मस्साजोगचे सरपंच धनंजय देशमुख यांच्या हत्या प्रकरणी धनंजय मुंडे हे विरोधकांचे टार्गेट आहेत. गेले दोन तीन महिने विरोधकांनी त्यांच्या विरुद्ध जोरदार मोहीम चालवली. त्यात भाजपचे लोक आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत. म्हणजे घरातून आणि बाहेरून चारी बाजूने टार्गेट असताना अजितदादांनी मुंडे यांची पाठराखण केली आहे असं दिसतंय. सारे फटाके लावत असताना अजितदादा त्यांच्या पाठीशी उभे आहेत. रात्री देवगिरी बंगल्यावर दोन तास बैठक झाली अजितदादा आणि मुंडे. त्यामुळे सकाळी चर्चा सुरू झाली. बैठकीत काय ठरलं, मुंडेंचा राजीनामा घेणार का?
पण दुपारपर्यंत दुसरी वेगळीच बातमी समोर आहे की मुंडे मुंडेंची भीती आता किमान पार्ट पार्टीमध्ये पार्टीमध्ये पक्ष त्यांना हात लावणार नाही. अजितदादांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. अजितदादाचं म्हणणं असं आहे की आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत कारवाई नको. त्यामुळे अजितदादा अजितदादांच्या भूमिकेमुळे धनंजय मुंडे यांना मोठा दिलासा आहे. राजीनामा त्यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढत असताना खुद्द दादा त्यांच्या बाजूने आता उभे झाले की सत्य समोर येऊ द्या, सत्य सत्य जे सांगेल ते आम्ही करू. हीच भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा आहे की दोषी असाल दोषीवर कारवाई केली जाणार. आता प्रश्न हा आहे की दोषी कसं ठरवणार, कोण ठरवणार? जे चौकशा लागल्या आहेत, तीन तीन चौकशा लागल्या आहेत, त्यात एस आय टी आहे, सी आय डीची चौकशी आहे, पोलीस वेगळी चौकशी करतायत. यात यात कोणाचे अहवाल आधी येणार, ते तिन्ही चारही अहवाल पाहून निर्णय होणार आहे. की पहिला जो अहवाल येईल तो निकाल अंतिम मानून अजितदादा काय तो निर्णय घेणार आहे. पण काही असो, धनंजय मुंडेंना हा मोठा दिलासा आहे. त्यांचं टेन्शन एकदम मायनस झालंय. आता ते बिनधास्तपणे चौके छक्के लावताना दिसतील. तुम्हाला काय वाटतंय, ही भूमिका योग्य आहे? अंजली दमानिया हात धुवून त्यांच्या मागे लागले आहेत, पुरावे देत आहेत. मुख्यमंत्री म्हणाले होते, अजितदादा म्हणाले होते की पुरावे द्या. दमानिया यांनी ढीग सारे पुरावे दिले आहेत, मुख्यमंत्र्याकडे दिले आहेत, अजितदादांकडे दिले आहेत. आता त्या चौकशामध्ये ते अहवाल तपासले जातील.
हे जे पुरावे आहेत विरोधकांनी दिलेले ते पोलीस सी I D तपासतील. तरी पण तूर्त तरी धनंजय मुंडेंना मोठा दिलासा आहे. तुम्हाला काय वाटते, पक्षाला फायदा होईल याचा? आणि भाजपने या संपूर्ण प्रकरणात बघ्याची भूमिका घेतली आहे, ती योग्य आहे का? मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, गृहमंत्री या नात्याने ते निर्णय करू शक शकले असते, म्हणजे या बाजूने किंवा त्या बाजूने. पण फडणवीसांनी सुद्धा दोषी दोषी सिद्ध होईल तेव्हाच आम्ही कारवाई करू. आता पाहूया आपण दोषी सिद्ध होतं का, कोण गंमत आहे. नमस्कार.